नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. देवपूजा केल्याने घराला नक्की काय होते? पूजेदरम्यान जांभळी का येते? डोळ्यात पाणी का येते? आणि हे संकेत आपल्याकडून देवाकडून नेमकं आपल्याला काय सांगत असतात? जर तुम्ही रोज देवपूजा करत असाल किंवा अधूनमधून पूजा करत असाल तरी आजचे हे ज्ञान तुमच्या संपूर्ण आयुष्याला उपयोगी पडणार आहे. कारण आज तुम्ही पूजेचे असे रहस्य जाणून घेणार आहात जे फार थोड्या लोकांना माहीत आहे. देवपूजा केल्याने घराला नेमकं काय होतं? देवपूजा ही फक्त एक विधी नाही, ती आपल्या घराच्या ऊर्जेला बदलणारी एक अद्भुत प्रक्रिया आहे. याचे परिणाम पाच स्तरावरती दिसतात. घरातील वातावरण पवित्र होते. जेव्हा तुम्ही दिवा लावता, धूप लावता, मंत्र म्हणता तेव्हा घरातील नकारात्मक कंपने कमी होतात. धूप, दीप, मंत्र यांच्या तरंगामुळे घरामध्ये तयार होणारा सात्विक कॉम्पिटिटिव्ह व्हायब्रेशन वाढते. भांडणे थांबतात, तणाव कमी होतात, घरात शांतता वाढते, मुलांच्या अभ्यासात लक्ष लागते, घरात अनावश्यक अडथळे कमी होतात. दुसरं म्हणजे घरात देवतांची ऊर्जा स्थिर होते. देवपूजा म्हणजे देवांना घरात जागा देणे. जेव्हा घरात देव रोज देवपूजा होते तेव्हा देवांचा कृपाकवच तयार होतो. वाईट नजर यामुळे दूर होते. रोगराई, वाईट स्वप्ने हे जे त्रास आहे तर ते सर्व दूर होतात. मंत्र म्हणजे ध्वनी ऊर्जा आणि ही ऊर्जा मन आणि शरीर दोन्ही शुद्ध करते. ज्या घरात नियमित पूजा केली जाते तिथे घरात भयानक स्वप्ने कमी होतात. मुलांना दररोज शांत झोप लागते. पूर्वजांची म्हणजेच पितृंची जी शांती आहे तर ती होते. देवपूजा म्हणजे आपल्या घरातील पूर्वजांनाही सात्विक ऊर्जा देणे. जेव्हा पितर संतुष्ट होतात तेव्हा अडथळे आपोआप दूर होतात, अडलेले कामे सुरू होतात, नोकरी व्यवसायातील अडचणी कमी होतात, घरातील वास्तुदोष कमी होतो. देवपूजेचा प्रकाश, मंत्र आणि सुवास वास्तुशक्तीला संतुलित करतो. वास्तुदोष पूर्णपणे नाहीसा न झाला तरी त्याचे दुष्परिणाम कमी होतात. त्यामुळे प्रत्येक घरातील महिला जी आहे तर ती देवपूजा करत असते. पण देवपूजा करत असताना आपण ज्या वेळेस पूर्ण समर्पण करून देवपूजा करत असतो त्यावेळेस देव आपल्याला काही संकेत देत असतो आणि ते संकेत जर आपल्याला कळाले तर नक्कीच आपल्या आयुष्याचे कल्याण जे आहे तर ते होत असतं. आता इथे बघा, देवपूजा करत असताना हजारो लोक हाच प्रश्न विचारतात की आपल्याला जांभळी का येते? देवपूजा करताना जांभळी येण्याचे प्रमुख तीन कारणे असतात आणि त्याचबद्दल त्याचबरोबर जांभळी काहींना येते, काहींना डोळ्यामध्ये पाणी आणि असे अनेक वेगवेगळे संकेत जे आहेत तर ते आपल्याला भेटतात. आता हे संकेत चांगले असतात की वाईट असतात हे आपल्याला माहीत नसतं. आता त्याचबद्दलची आपण माहिती जी आहे तर ती जाणून घेणार आहोत. ही माहिती जर तुम्ही संपूर्ण ऐकली तर नक्कीच तुम्हाला देव आपल्याला काय संकेत देत आहे आणि त्याचबरोबर आपलं जीवन यामुळे कसं बदलणार आहे याची संपूर्ण माहिती जी आहे तर ती तुम्हाला मिळेल. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. सर्वात प्रथम आपण बघूया की देवपूजा करताना जांभळी येण्याची प्रमुख तीन कारणे कोणते. त्यामध्ये पहिलं कारण जे आहे ते म्हणजे ऊर्जा शुद्धीकरण सुरू झाल्याचे संकेत असतो. आपल्याला शरीरात तीन शक्ती असतात, ते म्हणजे सकारात्मक, नकारात्मक आणि अस्थिर. पूजा केल्याने सात्विक शक्ती वाढते आणि आतील नकारात्मक ऊर्जा जांभळीद्वारे बाहेर येते. हे अगदी तसं आहे जसं आग लागल्यावर धूर बाहेर येतो. शरीरातील धूर म्हणजे जांभळी असते. दुसरं म्हणजे मेंदू, मन रिलॅक्स झाल्याचा संकेत असतो. पूजा म्हणजे शांतता. जेव्हा मेंदू रिलॅक्स होतो, नाडी स्थिर होते, तेव्हा शरीर नैसर्गिकरित्या जांभळी काढते. याचा अर्थ तुमचं मन देवध्यानात जात आहे, तुमची मानसिक ऊर्जा शुद्ध होत आहे, देवांच्या उपस्थितीची ऊर्जा जाणवते. हे संपूर्ण जे विश्व आहे तर ती एक ऊर्जा आहे. जेव्हा आपण मंत्र म्हणतो, दीप लावतो, तेव्हा देवतांचे ऊर्जा तरंग आपल्या आसपास तयार होतात. तेव्हा शरीर ऊर्जा स्वीकारताना हलका झटका अनुभवतो आणि तो प्रकार म्हणजेच जांभळा. म्हणून जांभळी येणं म्हणजे चांगलं की वाईट हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आता जांभळी येणं म्हणजे अत्यंत चांगलं आहे, कारण हे संकेत देतं की तुमची साधना सुरू झाली आहे, देवाकडून ऊर्जा प्राप्त होत आहे, नकारात्मक शक्ती शरीरातून बाहेर जात आहे. देवपूजा करताना डोळ्यात पाणी का येते असेही अनेक लोकांना प्रश्न पडतात की डोळ्यामध्ये पाणी हे चांगलं असतं की वाईट असतं. तर हेही अनेक लोक अनुभवतात की डोळ्यात पाणी येण्याचे कारण फक्त भावनिक नसते, त्यामागे एक त्यामागे एक आध्यात्मिक विज्ञान आहे. यामुळे पहिले जे काही संकेत आहे डोळ्यात पाणी येण्याचे त्याबद्दलची आपण माहिती घेऊया. मन शुद्ध झाल्याचा हा संकेत असतो. आपण दिवसभर ताण, चिंता, दुःख, नकारात्मक ते जगतो. पूजा करताना अचानक मन शांत होते. जेव्हा मन शांत होते तेव्हा उरलेले भाव अश्रू बनून बाहेर येतात. हे अश्रू नसतात, हे मनाचे शुद्धीकरण असते. देवांची ऊर्जा डोळ्यातून प्रकट होते. मानवाच्या शरीरात सात चक्र असतात. पूजा करताना आज्ञाचक्र सक्रिय होते आणि त्यातून ऊर्जा प्रवाहित होते.
ही ऊर्जा डोळ्यावर परिणाम करते आणि त्यामुळे पाण्याचे थेंब येतात. हे म्हणजे देवांची उपस्थिती तुम्ही अनुभवत आहात. तुमच्या प्रार्थनेला देवाने प्रतिसाद दिल्याचा संकेत असतो. ज्या दिवशी तुम्ही मनापासून प्रार्थना करता त्या दिवशी तुम्हाला हे अश्रू येतात. या अश्रूचा अर्थ देव तुमचे ऐकत आहे. तुमची वेदना दूर करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. तुमचे जे काही दुःखाचे ओझे असेल ते देवाकडे सुपूर्त झालेले आहे. जांभळी आणि डोळ्यात पाणी येणे हे एकत्र झाले तर हे दोन्ही एकत्र झाले तर हे अत्यंत शक्तिशाली संकेत आहेत. हे दर्शवते की पूजा स्वीकारली गेलेली आहे. देव तुम्हाला प्रतिसाद देत आहे. मंत्रांच्या तरंगाशी तुमची ऊर्जा जुळायला लागली आहे. घरातील नकारात्मक शक्ती कमी होत आहे. जांभळी म्हणजे नकारात्मकता बाहेर जाणे, अश्रू म्हणजे मन ऊर्जेचे शुद्धीकरण. दोन्ही मिळून घरातील वातावरण अत्यंत पवित्र होते. आध्यात्मिक प्रगती सुरू झाली आहे हे संकेत असतात. तुम्ही आध्यात्मिक मार्गावर पुढे जाता. तुमची साधना खोल आहे. पूर्वजांची कृपा सक्रिय होत आहे. जेव्हा पूजा करताना अचानक जांभळी आणि अश्रू येतात तेव्हा ते असे मानले जाते की पूर्वज तुमच्या मागे उभे आहेत आणि ते समाधानी झाले आहेत. घरात शुभ काळ सुरू होण्याचे संकेत म्हणजे अनेक वेळा ज्याच्या घरी पैशाचे अडथळे, व्यवसायात नुकसान, भांडण, मानसिक तणाव अशा समस्या सुरू असतात त्याच्या घरी लक्षण आपल्याला दिसतात. दहा ते पंधरा दिवसात परिस्थिती सुधारू लागते. हे संकेत दिसल्यावर घरावरती काय परिणाम होतात तर देवपूजा करताना जांभळी आणि अश्रू येणे हे घराच्या ऊर्जेसाठी अत्यंत सकारात्मक असतं. याचे पुढील परिणाम आपल्याला दिसतात. त्यामध्ये घरात समृद्धी येते, लक्ष्मी स्थिर होते, अडकलेले पैसे मिळतात, घराची आर्थिक स्थिती सुधारते, नकारात्मक शक्ती पळून जातात. ज्या घरात वाईट नजर, मत्सर, नकारात्मक लोकांचा प्रभाव असतो ते दूर होऊ लागतात. घरातील आरोग्य सुधारते. जिथे रोज आजार लागत होता तिथे अचानक आरोग्य सुधारते. देवपूजा करताना आरोग्य प्राण निर्माण करत असतात. कौटुंबिक प्रेम वाढते. पती पत्नी, मुलं, पालक यांच्यातील मतभेद कमी होतात. घरात हसू दिसून येते. मानसिक ताण तणाव कमी होतो. मन शांत होते. अडलेली कामे सुरू होतात. त्याचबरोबर सर्व कामांमध्ये यश मिळते. पूजा करतानाही संकेत आले तर आपल्याला काय करायचं असतं? जर तुम्हाला जाळी जांभळी आली, डोळ्यात पाणी आले, अंगावर रोमांच आले, शांतता जाणवली, शरीर हलके वाटले तर हे केवळ एकच सांगते, देव तुमच्यावर प्रसन्न आहे. आणि पुढील या तीन गोष्टी आवर्जून करा. थोडा वेळ डोळे मिटून देवाचा अनुभव घ्या. काही सेकंद मन शांत करा आणि देवांच्या ऊर्जा लाटा अनुभवून घ्या. मनात जे काही शा काही इच्छा आहे ती व्यक्त करा, कारण त्या क्षणी तुमचा शब्द थेट देवापर्यंत पोहोचतो. ही क्षण अत्यंत प्रभावी असतात. देवाचे आभार माना. देव, माझी पूजा स्वीकारल्याबद्दल धन्यवाद, हे वाक्य परिस्थिती बदलून टाकते. अशा अनुभव ज्यामुळे घरात चमत्कार घडतात. अनेक लोकांना पूजा करताना जा जांभळी येते, अश्रू येतात, अंगावर काटा येतात आणि मग काही दिवसात चमत्कार घडतात. सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. देवपूजा ही कधीच रिकामी जात नाही. जांभळी येणे, डोळ्यात पाणी येणे ही देवाची उपस्थिती आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.